जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. आज हे विद्यार्थी आहेत वर्ग पहिलीचे आणि यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसचे काही विद्यार्थी आहेत जे वर्ग पहिलीसोबत सारख्या अक्षराने सुरू होणारे शब्द वाचून दाखवणार आहेत. वाचून दाखवणार की नाही? करूया सुरुवात. चला गणेश भाऊ, चला वाचा. चला म्हणा.
रात्र,
शाबाश.
चित्र, पत्र, मित्र.
शाबाश. व्हेरी गुड गणेश, तू पुढच्या वर्षीच आहे. Very good. घे बेटा स्वयं, मला दिसू दे ना. स्वय स्वयंपूर्ण.
स्वयंपूर्ण, स्वस्त, स्वस्त, स्वराज.
व्हेरी गुड. घे बेटा श्री स पासून.
सळ्या, बाळ्या, गबाळ्या, गोळ्या, श्रीमान, श्रीकांत, श्रीधर, श्रीनिवास.
व्हेरी गुड. कू आहे तुझा पहिले.
कुत्रा,
ज आहे. ज मन जत्रा.
जत्रा,
या या मन.
यात्रा, मात्रा.
शाबास. Very good. तू घे बेटा.
सोया, बळ्या, बाळ्या, अबाळ्या, गबाळ्या, गोळ्या.
बा बा आहे ते बाळ्या. गबाळ्या. शाबास.
ज्ञानेश्वर, ज्ञानी, ज्ञानदेव, ज्ञानराज.
Very good.
गुप्त, लुप्त, सूक्त, आपल्या, आप्त.
आप्त. चला ऋतुभाऊ म्हणा.
रा रा त्र, चित्र, पत्र, मित्र.
Very good.
मस्त, सुस्त, जास्त, गस्त, गुरुत्र, गुरुत्व, तत्व, महत्व, सत्व.
गुरुत्व. व्हेरी गुड म्हणा सेवक भाऊ. रू आहे रू.
रु शी
शी. हा, व्हेरी गुड. बोट इकडे ऋषीला.
ऋषी
हा, याला म्हणायचं ऋषी.
ऋषी ऋतू
ऋतू. रू
ऋ
काय म्हणलं याला?
ऋतुजा.
Very good. याला आता रू.
शिराज.
Very good Rishiraj. चला दीदी.
श्री.
श्री मन.
श्रीमान.
Shriman. Shrikant.
Very good.
Shridhar.
Very good.
Shriman.
Shrinivas.
Shrinivas.
Very good. चला धनु दीदी.
रेकॉर्ड कार्ड वाड नाशी नाबार्ड ब बड बर्या बोऱ्या.
नाबार्ड. बऱ्या बऱ्या. हा, पुऱ्या पुऱ्या.
पुऱ्या चोऱ्या झिपऱ्या.
Very good. कू आहे तुझा पहिला. घे त्रा.
कुत्रा गत्रा
हा, बोट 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 बोट. बोटाचा वापर.
गुत्रा.
कुत्रा.
दत्रा कत्रा.
या या.
यात्रा मात्रा.
Very good.
ऋषी ऋतू ऋतुजा ऋषिराज गुप्त लुप्त सुप्त आप्त.
Very good. Yogesh.
मस्त सस्त.
सुस्त सुस्त.
सुस्त जास्त गस्त.
Very good. त्व शब्द आहे तुझा. गुरु.
गुरु
गुरुत्व.
गुरुत्व त्वत्व.
मह.
महत्व तत्व.
सत्व सत्व.
सत्व. ब बर्या पुर्या चोर्या जिप्र्या.
बऱ्या. व्हेरी गुड, शाबाश बेटा.
Record card ward NABARD Dnyaneshwar Jnani Dnyandev Dnyanraj.
Very good. सगळ्यांनीच खूप छान वाचन करून दाखवलं. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या स्वतःसाठी.